श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये 18 जानेवारी 2026ला पौष मौनी अमावस्या आहे. या अमावस्या दिवशी जर तुम्ही हे 7 प्रभावशाली उपाय केले तर तुमच्या घरातील सर्व अडचणी, संकटे, पितृदोष कायमचे दूर होतील. 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. 2026मध्ये पौष अमावस्या आणि मौनी अमावस्या या दोन्हींच्या शुभतिथी आणि वेळ पाहूया. पौष अमावस्या 2026 ही अमावस्या पितृतर्पण आणि श्राद्ध कर्मासाठी महत्त्वाची मानली जाते. याची तारीख 18 जानेवारी 2026 वार रविवार आहे. अमावस्या तिथी प्रारंभ 17 जानेवारी 2026 रोजी रात्री 9:25 आहे. तर अमावस्या तिथी समाप्ती 18 जानेवारी 2026 रोजी रात्री 11:20 आहे. वर्षभरातील सर्वात मोठी अमावस्या म्हणून मौनी अमावस्येकडे पाहिले जाते. या दिवशी गंगा स्नान आणि मौन व्रत पाळण्याचे विशेष महत्त्व आहे. मौनी अमावस्या हा दिवस आध्यात्मिक प्रगती आणि पितृदोष निवारण आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी तुम्ही जर हे 7 प्रभावी उपाय केले तर तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकटे दूर होतील. त्यातला पहिला उपाय आहे पवित्र स्नान आणि गंगाजल. मौनी अमावस्येला सूर्योदयापूर्वी स्नान करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला पवित्र नदीवर जाणे शक्य नसेल तर घरीच आंघोळीच्या पाण्यात थोडे गंगाजल टाकून स्नान करावे. यामुळे सर्व पापांचे क्षालन होते आणि शरीर व मन शुद्ध होते. दुसरा उपाय आहे मौन व्रत पाळणे. नावाप्रमाणेच या दिवशी किमान 1.25 तास किंवा शक्य असल्यास दिवसभर मौन पाळावे. मौन राहिल्याने मानसिक शक्ती वाढते आणि आत्मचिंतन करण्यास मदत होते. जर पूर्ण दिवस शक्य नसेल तर जप करताना तरी शांत राहावे. तिसरा उपाय आहे एक नारळाचा प्रभावी उपाय. घरातील गरिबी आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी एक पाणी असलेला नारळ घ्यावे. तो आपल्या डोक्यावरून 7 वेळा उतरवून म्हणजेच ओवाळून वाहत्या पाण्यात विसर्जित करावे किंवा हनुमान मंदिरात अर्पण करावे. यामुळे अडकलेली रखडलेली कामे मार्गी लागतील.
चौथा उपाय आहे पितृदोष निवारण आणि तर्पण. अमावस्या ही पितरांची तिथी मानली जाते. या दिवशी दक्षिण दिशेला तोंड करून पितरांचे स्मरण करावे आणि त्यांना पाणी अर्पण करावे. शक्य असल्यास काळे तीळ घालून तर्पण करावे. यामुळे पितृदोष दूर होतो आणि कुटुंबात शांतता लाभते. पाचवा उपाय आहे दानधर्म, तीळ आणि अन्नाचे दान. मौनी अमावस्येला दानाचे फळ अनेक पटीने मिळते. या दिवशी गरजू व्यक्तीला तीळ, गूळ, ब्लँकेट, धान्य किंवा कपडे दान करावेत. माघ महिन्यात तीळ दान करणे विशेष फलदायी मानले जाते. सहावा उपाय आहे पिंपळाच्या झाडाखाली पूजा करणे. पिंपळाच्या झाडामध्ये त्रिदेवांचा वास असतो असं मानलं जातं. या दिवशी पिंपळाच्या झाडाला दूध मिश्रित पाणी अर्पण करावं आणि झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा जरूर लावावा. झाडाला 108 वेळा प्रदक्षिणा घातल्याने लक्ष्मीची कृपा तुम्हाला प्राप्त होते. सातवा उपाय आहे तुळशीची पूजा आणि दीपदान. संध्याकाळी तुळशीजवळ शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. तसेच घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला दिवे लावावेत, ज्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही आणि समृद्धी येते. हे उपाय करताना मनात श्रद्धा आणि सात्विकता जरूर ठेवावी. या दिवशी कोणाशीही वाद घालू नये आणि मांसाहार किंवा तामसिक भोजन टाळावे. हा उपाय संध्याकाळी केल्यास जास्त फलदायी ठरतो. उपाय करताना आणि नारळ विसर्जित करायला जाताना कोणाशीही संवाद टाळा. शक्य असल्यास उद्या गरिबांना तीळ किंवा ब्लँकेट दान करा. श्रद्धा आणि विश्वासाने हा उपाय करून पहा. उद्याची ही तिथी अत्यंत शुभ आहे, त्याचा लाभ नक्की घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.